जय शिवराय. खरं तर आज एका मोहिमेवर निघालोय, म्हणजे फार टेन्शन घ्यायची मोहीम नाही, पण संसदेचं अधिवेशन, मतदारसंघ, शिवप्रताप गरुडझेपची धावपळ, या सगळ्या धावपळीमध्ये एप्रिल महिन्यात रुद्राचा वाढदिवस होऊन गेला, जून महिन्यात आद्याचा वाढदिवस होऊन गेला, आता दिवाळी आली आणि त्यांना वाढदिवसाचं सुद्धा गिफ्ट द्यायचं अजून राहून गेलंय. त्यामुळं दोघांचे वाढदिवस प्लस दिवाळी असं एकत्रित काहीतरी गिफ्ट द्यायचा विचार आहे आणि तेच गिफ्ट घेण्यासाठी निघालो आहे. बघूयात काय गिफ्ट आहे आणि त्यांना काय वाटतं ते गिफ्ट बघू. आणि मी आता आलोय गंगा मॅन्शन सोसायटीमध्ये आणि माझ्यासोबत आहेत माझे मित्र सागर काकडे. खरं तर सागर यांची एक फार भारी ओळख आहे आणि ती म्हणजे तुम्ही स्वराज्यजननी जिजामातामध्ये शिवप्रताप गरुडझेपमध्ये जी घोडेस्वारी पाहिलेली आहे ती सागर काकडे आणि त्यांचे सगळे मित्र आहेत, फार उत्तम घोडेस्वारी करतात. आणि त्यावेळी मला कळलं की त्यांचं पेट शॉप आहे, ॲनिमल प्लॅनेट पेट शॉप. आता तुम्हाला कळलं असेल मी काय गिफ्ट घ्यायला आलोय आद्या आणि रुद्रासाठी. चलूया?
येस.
आणि आल्यानंतर खरं तर सरप्राईज आहे इथे, आणि हे सरप्राईज आणि जे गिफ्ट त्या दोघांसाठी घेऊन चाललोय ते गिफ्ट आहे
German shepherd.
German shepherd. आणि आता बघूयात हे गिफ्ट आद्या आणि रुद्राला किती आवडतं ते. काय बहुतेक त्याचा पहिल्याच गाडीतला प्रवास आहे.
So cute.
त्यांना बर्थडे गिफ्ट, दिवाळी गिफ्ट आवडलेलं आहे. चला घरी घेऊन जाऊन त्यांना. आवडले?
रुद्र माझ्यासारखा आहे, गब्बू गब्बू बघ, तुझ्यासारखं नाही. अश्विनी गेली मागं. जा सोडायचं त्याला. जा अश्विनीकडं. अगं बाई, अगं काय नाही करणार, एवढीच आहे ते.
हा हो.
थांबा थांबा,
My name is Rudra.
At least welcome him.
हे सू करतोय तो, थांबा.
Oh.
आता हे आता हे पुसायचं.
हो, मी फडका आणते.
वा, हे सगळ्यात मोठं टेन्शन होतं, कारण पेट हवं असतं, त्या पेटची स्वच्छता करायला कोणाला नको असते, पण स्वतःहून पुढाकार घेतलेला एक कौतुकाची गोष्ट आहे. Are you happy? हां.
ते पुसते मी.
गणेशला दे.
माझ्या पाठी फिरतोय, मी बोलवलंय त्याला.
आणि
टायगर.
घरात पपी आलेला आहे, पण आमच्या घरात एक वेगळा नजारा यांनी तयार झालेला आहे. म्हणजे एवढा लांब, म्हणजे खरं तर लग्नाच्या एवढ्या वर्षात हे कळलं असतं की हे इतकं सोपं आहे तर फार बरं झालं असतं.
अबे, ए रुद्र, ते नाही दाखवायचं, खाऊन टाकेल.
पण जोक्स अपार्ट, आता त्याचं नाव काय ठेवायचं हे आपण फायनल ठरवूयात.
तू रुद्रच्या मागे पळतोय बघ ना.
आद्या
टायगर.
रुद्र, ये तू पळत इकडे.
टायगर,
टायगर.
टायगर रुद्र नाव, हा इकडे बघून सांग
टायगर. टायगर. मांस खायला लागलाय.
पप्पांकडे बघून सांग ना.
Tiger.
नाव.
टायगर.
टायगर, येस, आपलं नाव ठरलेलं आहे. So
His name is Tiger.
let's meet our tiger.
Tiger. Tiger. Tiger Kolhe. Tiger Kolhe.
Direct tiger Kolhe
हो. Goodbye. Boy की girl?
boy.
तुला गर्ल हवी होती का?
No, boy. Oh, goodbye. Goodbye.
आणि अशा पद्धतीनं दिवाळी आणि दोन्ही बर्थडे याचं गिफ्ट पूर्ण केलेलं आहे.
Oh, good boy.
Video आवडला असेल तर जरूर लाईक आणि शेअर करा. एक फार महत्त्वाची गोष्ट अशी ही आपण पाहतो की येताना जवळपास दोन तासाचा प्रवास होता, पण एकदा त्याला विश्वास मिळाल्यानंतर ज्या विश्वासानं ते हातावर डोकं ठेवून झोपलं होतं
Goodbye. This is the good boy. Oh.
नाही पळायचं नाही बेटा.
ते वाखाणण्यासारखं होतं.
हा,
असं म्हणतात की पेट्स सोबत असल्यानंतर आणखी माणूस म्हणून डेव्हलप व्हायला मदत होते.
वरती जा, वरती.
कदाचित हा एक अनेक वर्षांनी अनुभव आहे, कारण अनेक वर्षांनंतर खरं तर घरात पेट आलेलं आहे. आणि हा जो आनंद, हा आनंद खरंच वाखाणण्यासारखा आहे.
इकडे बघ, पप्पाकडे बघ. आद्या, पप्पाकडे बघ. हा.
सो गिफ्ट कसं वाटलं?
भारी.
हा, तर thank you तरी म्हणा.
भारी. Thank you.